सध्या राज्यात धार्मिकतेच्या विषयावर वातावरण आणि राजकारण ढवळून निघत आहे. राजकीय पटलावर अनेक प्रकारे हिंदू मुस्लिम वाद पेटवून आपली राजकीय पोळी शेकण्याचे काम मोठ्या प्रमाणात होत असल्याने सर्वत्र सामाजिक वातावरण दूषित होऊन एकमेकांविषयीचा कमालीचा द्वेष नागरिकांमध्ये निर्माण होत आहे. याचे लोण आता ग्रामीण भागातही पसरताना दिसत आहे. तर दुसरीकडे दूषित झालेले वातावरण सलोख्याचे करण्यासाठी आणि ग्रामीण भागाला दूषित होण्यापासून वाचवण्यासाठी संवेदनशील असलेल्या मंद्रुप येथे हिंदू मुस्लिम सामाजिक एकतेचा संदेश दिला जात आहे. मुस्लिम बांधवांचा सध्या पवित्र रमजान महिना सुरू आहे. यानिमित्त मंद्रुपचे माजी सरपंच स्वर्गीय सूर्यकांत ख्याडे यांचे बंधू उद्योजक चंद्रकांत ख्याडे यांनी परिसरातील मुस्लिम बांधवांसाठी रोजा इफ्तारी व जेवणाचे आयोजन केले होते. येथील जामे मस्जिद येथे हा इफ्तारचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी या इफ्तार पार्टीत माजी नगरसेवक तथा रुग्णसेवक बाबा मिस्त्री, उद्योजक प्रदीप ख्याडे, माजी सरपंच बक्षूभाई मुल्ला, गुरुलिंग बसवकल्याण, पैलवान मल्लीनाथ मेंडगुदले, मौलाना अनवर रझा, बाबूलाल निगेवान, नौशाद शेख, जलाल शेख, मेहबूब दुमदुमे, इम्रान मुल्ला यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंद्रुपच्या ख्याडे बंधूंनी हा उपक्रम राबवून सामाजिक एकतेचे दर्शन घडवले.
आज मंद्रुप या ठिकाणी ख्याडे परिवारातर्फे यस काका यांच्या वतीने 70 वर्षापासून ही प्रथा या ठिकाणी चालू ठेवली. मुस्लिम धर्माचा रमजान पवित्र सण असल्यामुळे या रोजाच्या दिवशी या ठिकाणी त्यांनी येऊन दर्ग्यामध्ये, शेखलाल दर्ग्यामध्ये येऊन जियारत करून उपवास जे रोजा असत आहे त्यांना जेवणाचा कार्यक्रम करून इफ्तार पार्टी आयोजित करतात. हे 70 वर्षापासून त्यांची प्रथा आहे. मी आज पहिल्यांदाच मला इथं बोलून मी आलो, मला मनापासून अभिनंदन वाटला. मी लहान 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 होतो त्यावेळी मी इथं उपवास सोडायला आलतो मस्जिदमध्ये, पण आज योगायोग त्यांच्यामुळं मला आज इथं उपवास सोडायला मिळाला. मी खरा आनंद आहे. या ठिकाणी खाडे परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो की असाच एक आपण एक हिंदू मुस्लिम एक गंगा जमुना तहजीब म्हणून ह्या मंद्रुपमध्ये वाहत आहे. अनेक वर्षापासून हे प्रथा आहे. मंद्रुप एक असं आहे, सर्व धर्म समभावाचं मंद्रुप आहे. हे आज ख्याडे परिवाराने दाखवून दिलेलं आहे. यासाठी मी माझ्यातर्फे, माझ्या पूर्ण फॅमिलीतर्फे त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.